ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय पाचवा. गरुडाने विचारले, हे भगवान, कोणती पापे केल्याने कोणत्या योनीत जन्म घ्यावा लागतो, कोणते चिन्ह धारण करावे लागते हे आपण मला कृपावंत होऊन सविस्तरपणे सांगावे. श्री भगवान विष्णू म्हणाले, हे गरुडा, नरकातून आल्यावर कोणत्या पापांना कोणत्या योनीत जावे लागते, कोणते चिन्ह धारण करावे लागते हे सर्व मी तुला सांगतो, ते ऐक. तामसी स्त्रीबरोबर संबंध ठेवणारा वाळवंटात पिशाच होतो. अल्प अल्पवयीन तरुणीशी संभोग करणारा वनात अजगर होतो. गुरुपत्नीशी रत होणारा विषखोपडा होतो. राणीशी रत होणारा, मित्रपत्नीशी संभोग करणारा बैल तर लंपट होतो. कामुक हा घोडा होतो. मृताच्या अकराव्या दिवशी जेवणारा कुत्रा होतो. देवांचा हवीर्भाग खाणारा कोंबडा होतो. द्रव्यलोभाने देवपूजा करणाऱ्या ब्राह्मणाला पितृकार्यात देवकार्यात मानाचे स्थान लाभत नाही. घोर नरकाच्या यातना सहन करणारे महापापी पुन्हा नरकातच जन्म घेतात. ब्रह्महत्या करणारा गाढव, उंट आणि रेडा होतो. दारू पिणारा लांडगा, कुत्रा आणि कोल्ह्याच्या योनीत जन्माला येतो. चोरी करणारा कीटक पतंग होतो. गुरुपत्नी उपभोगणारा गवत, वृक्ष, लता होतो. परपत्नी पळवणारा, परसंपत्ती, देवाब्राह्मणांची संपत्ती हरण करणारा ब्रह्मराक्षस होतो. ब्राह्मणास मारणाऱ्यास क्षयरोग होतो. गोहत्या करणारा कुबडा मूर्ख होतो. करुणेला मारणाऱ्यास कोडे होते व हे दोघे तिघेही चांडाळ योनीत जन्म घेतात. गर्भ व पत्नीस ठार करणारा पुलिंद या म्लेच्छ जातीत रोगी जन्माला येतो. अगम्य स्त्री उपभोगणारा नसं नपुंसक होतो. गुरुपत्नीशी रत होणारास वाईट चर्मरोग होतात. मांसाहारी लाल अंगाचा दारुडा काळ्या दाताचा होतो. मद्यमांसाहारी ब्राह्मण ढेरपोट्या होतो. दुसऱ्याला न देता खाणाऱ्याला गलगंड होतो. श्राद्धात अशुद्ध अन्न खाऊ घालणाऱ्यास पांढरे कोड फुटतात. गुरुचा अपमान करणाऱ्यास मिरगी येते. वेदशास्त्र निंदणाऱ्यास पंडुरोग होतो. खोटी साक्ष देणारा मुका, भेदभाव करणारा चकणा होतो. विवाहात अडथळा आणणाऱ्यास ओठ नसतात. पुस्तक चोरणारा जन्मांध होतो. खोटे बोलणारा तोतरा, ऐकणारा बधीर, विष देणारा मूर्ख व उन्मत्त होतो. घराला आग लावणारा टकल्या, खाटीक, पत्नी प्रेमविरक्षित मांसभक्षक रोगी होतो. सासूला शिव्या देणारी जळू, नेहमी भांडणारी, दीड परपुरुषावर प्रेम करणारी गोम वा दुतोंडी सर्पीण होते. सगोत्र स्त्रीशी संबंध ठेवणारे तरसू शक्कली अस्वल होतात.
ब्राह्मणाचे व देवांचे द्रव्य हरण करणाऱ्याचे घर नष्ट होते, घराणे नाश पावते. दुसऱ्याची जमीन बळकावणारा साठ हजार वर्ष विष्ठेतील किडा होतो. स्वतः दिलेले स्वतःच हिसकावणाऱ्याला प्रलय काळापर्यंत नरकात राहतो. ब्राह्मणाला भूमी किंवा जगण्याचे साधन पुरवले तर एक लक्ष गायी दान केल्याचे पुण्य लाभते. उलट ती भूमी वा उपजीविका हिसकावून घेतल्यास कुत्रा व माकड होतो. रत्नचोर नीच कुळात जन्माला येतो. सुवर्णचोरीची नखे कुरूप होतात. धातुचोर निर्धन होतो. पाणीचोर चातक व विषचोर विंचू होतो. भाज्या व पाने चोर मोर होतो. गंधचोर चिचुंद्री, मधचोर डास, मांसचोर गिधाड, मीठचोर मुंगी, पाने फुले चोरणारा वानर, चप्पल गवत कापूस चोर मेंढा होतो. हिंसा करणारा वा त्यावर जगणारा, यात्रेकरूंना लुबाडणारा शिकारी कसाया घरचा बकरा होतो. विष घेऊन मरणारा साप होतो. उद्दाम माणूस हत्ती होतो. नीच माणसाच्या घरी भोजन करणारा ब्राह्मण वाघ बनतो. संध्या गायत्री मंत्र जप न करणारे बाळ बळगा होतात. शूद्रांकडे यज्ञ करणारे डुक्कर होतात. अनेकांचे पौरोहित्य करणारे गाढव, आमंत्रणाशिवाय जेवायला जाणारे कावळे होतात. विद्यादान न करणारे ब्राह्मण रांगड बैल म्हणून जन्माला येतात. गुरुसेवा न करणारा पशु, गुरुला उलटून बोलणारा, वादविवादात ब्राह्मणाला हरविणारा ब्रह्मराक्षस होतो. दान देतो म्हणून सांगून दान न देणारा कोल्हा व सज्जनांचे आदरातिथ्य न करणारा फेतकार होतो. मित्राचा विश्वासघात करणारा गिधाड, फसवून खरेदी करणारा घुबड, वर्णाश्रमाची निंदा करणारा चिरकाल शहामृग होतो. माता पिता, गुरुबंध, भगिनीशी वैर करणारा हजारो जन्म घेऊन गर्भातच नष्ट होतो. आपापल्या कर्मानुसार पाप्यांना वर सांगितलेल्या योनी व चिन्हे प्राप्त होतात. पापकर्म केल्यावर नरकयातना भोगून झाल्यावर वर सांगितलेले जन्म मिळतात. त्यानंतर हजारो जन्म पशु पक्षी म्हणून जगून झाल्यावर शुभाशुभ कर्मफळानुसार मनुष्यदेह लाभतो. अंडज, स्वेदज, उद्भिज आणि जरायुज या चार प्रकारात जीवाला जन्म घेता येतो, जगतो व मरण पावतो. माझ्या मायेमुळे मनुष्य प्राणी घंटीयंत्राप्रमाणे भ्रमण करत राहतो. कर्मफलानुसार कधी मृत्युलोकात तर कधी नरकात जातो. उदेय वस्तूंचे दान केल्याने लोक दरिद्र होतात. दारिद्र्यामुळे पाप करतात आणि पापामुळे नरकात जातात. कर्मफल भोगल्याशिवाय लाखो कालांपर्यंत ते कमी होत नाही. अध्याय पाचवा समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.